Hi friends, Swati easy रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. फ्लॉवर म्हटल्यावर मुलं नक्की खायला जात नाहीत, पण त्याचं जर तुम्ही मन्चुरिअन बनवून दिलं तर ते नक्की खातील. तर आपण आज आजची आपली रेसिपी आहे flowar manchurian. तर मग जाऊया आपल्या किचनकडे आणि सुरू करूया आपली आजची रेसिपी. फ्लॉवर मंचुरियनसाठी आपल्याला लागणार आहे फ्लॉवरचे मोठे तुकडे करून घेतलेत मी, तीन चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे मैदा, टमॅटो सॉस, soya sauce, लाल तिखट, आलं लसूण पेस्ट आणि मीठ. ह्या फ्लॉवरमध्ये मी मीठ घालून एक ते दोन मिनटं उकळून घेणार आहे पाण्यामध्ये.
ह्याला एक ते दोन मिनटं आपण उकळून घेऊया आणि मग चाळणीत काढून घेऊया. हे मी पा चाळणीत गाळून घेतलं आहे फ्लॉवर. आता आपण ह्याला टोपात काढून घेऊया. यात आपण आता कोरडे मसाले घालून घेऊया. तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आहे, दोन चमचे मैदा आहे, मीठ चवीनुसार, लाल मिर्च पावडर. याच्याऐवजी तुम्ही चिली ग्रीन चिली पावडरसुद्धा घालू शकता, ग्रीन चिली सॉस, आलं लसूण पेस्ट, soya sauce एक चमचा, टमॅटो सॉस दोन चमचे. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मी फ्लॉवरला सगळीकडून व्यवस्थित मसाला लावून घेतला आहे. आपण आता ह्याला अर्धा तास मॅरिनेट करून घेऊया. हे मी अर्धा तास मॅरिनेट करून घेतलं आहे. आता आपण ह्याला डीप फ्राय करून घेऊया. मी तेल इथं कडक तापून घेतलं आहे. आता आपण मॅरिनेट केलेलं फ्लॉवर जे आहे ते एक एक करून त्याच्यात सोडायचे. आपल्याला हे डीप फ्राय करायचं आहे. ह्याची टेस्ट अप्रतिम लागते, मस्त लागते खूप. ह्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. हे व्यवस्थित सगळ्या साईडनी गोल्डन ब्राऊन असं तळून घ्यायचं आहे आपल्याला.
हे आता आपले मस्त तळून झालेत. मी आता प्लेटमध्ये काढून घेते. हे आता आपले फ्लॉवर तळून झालेत. आता आपण त्याची ग्रेव्ही बनवून घेऊया. मी बाउलमध्ये अर्धा बाउल पाणी घेतलं आहे. त्यात आपल्याला आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे एक चमचा, एक चमचा टमॅटो सॉस घालायचा आहे, अर्धा चमचा soya sauce घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. मी इथं पॅन गरम करून घेतला आहे. त्यात आपण अर्धा चमचा तेल घालूया. तेल तापल्यानंतर त्यात आपल्याला अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आलं लसूण एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे आणि आपण जे बॅटर बनवलं होतं त्या हलवून हलवून याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि ते बॅटर टाकल्यानंतर एक एकच मिनटं हार्डली त्याला मिक्स करून घ्यायचे आणि मग जे आपण फ्लॉवर तळून घेतलेत ते घालून घ्यायचे. तो सॉस जो बनवला होता आपण तो व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं आपण पॅनमध्ये ठेवणार आहे आणि आपली gobi manchurian सर्व करणार आहे. हे मी प्लेटमध्ये काढून सर्व केले. यावरती आपण आता मी बारीक gobi चिरून घेतला आहे लांब लांब असा, तो आपण त्याच्यावरती घालून घेऊया. आपली डिश खाण्यासाठी रेडी आहे.